आजच्या व्हिडिओ मध्ये आपण डिस्कस करणार आहे रोजगार सुगम योजना आहे मी तुम्हाला सांगणार आहे या योजनेमध्ये पात्रता काय आहे कोणती कागदपत्रे लागतील आणि तुम्ही ऑफिशियल वेबसाईट वर जाऊन रजिस्ट्रेशन कसं करणार याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडीओ मध्ये देणार आहे या योजनेसाठी पात्रता अशी आहे अर्जदार महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असावा इतर राज्यातील अर्जदार रोजगार संगम योजनेसाठी पात्र असणार नाही योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्जदाराचे वय किमान अठरा ते पस्तीस वर्षा दरम्यान असावे योजनेसाठी अर्ज करणार हा किमान बारावी पास असला पाहिजे या योजनेसाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतील तुम्हाला जसे की तुमचं आधार कार्ड रेसिडेन्स सर्टिफिकेट मार्कशीटची डिटेल मोबाईल नंबर ईमेल आयडी इन्कम सर्टिफिकेट आणि तुमचा फोटो ही सर्व कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी लागतील महाराष्ट्र रोजगार संगम योजनेच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन साठी तुम्हाला सर्वात पहिले ऑफिशियल वेबसाईट वर यावं लागेल या लागे। वेबसाईट वर आल्यानंतर तुम्हाला एक एम्प्लॉयमेंट चा ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून द्या के क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्यासमोर एक रजिस्ट्रेशनचा ऑप्शन येईल त्याच्यावर क्लिक करून द्या रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथं काही माहिती विचारली जाईल जसं की तुमचं नाव जेंडर आधार आय मोबाईल नंबर कॅप्चा कोड ही सर्व माहिती तुम्हाला तिथे भरून द्यायची आहे आणि नेक्स्ट चा ऑप्शन दिसत असेल त्या बटनवर क्लिक करून करून द्यायचा आहे आता तुमच्या मोबाईल वर एक ओटीपी आला असेल त्या ओटीपी ला तुम्हाला इथं टाकून द्यायचं आहे जिथं विचारला आहे जसं की तुम्ही ओटीपी व्हेरीफाय करणार तर तुमच्या समोर एक नवीन पेज उघडून जाईल तिथे तुम्हाला पर्सनल डिटेल ईमेल आयडी पासवर्ड ही सगळी गोष्ट तुम्हाला तिथे सेट करावी लागेल आणि क्रिएट अकाउंट ऑप्शन दिसत असेल त्या बटनवर क्लिक करून द्यायचं त्या बटनवर क्लिक क्लिक केल्यानंतर तुमचे ईमेल वर एक युजर आय डी आणि पासवर्ड सेंड केला जाईल जो युजर आय डी आणि पासवर्ड तुमच्या ईमेल आय डी वर सेट केला असेल त्या पोर्टल मध्ये तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे जसं की तुम्ही पोर्टल मध्ये लॉग इन करणार तुमच्या समोर एक डॅशबोर्ड उघडून जाईल जिथे तुम्हाला पाच ऑप्शन दिले जाईल पर्सनल डिटेल एज्युकेशनल डिटेल एक्स्ट्रा क्युरिक्युलर वर्क एक्सपिरियन्स आणि अदर डिटेल हे सारे ऑप्शन तुम्हाला भरून द्यायचे स्टेप बाय स्टेप ठीक आहे एक वेळा सगळी माहिती एक वेळा क्रॉस चेक करून घ्या आणि सगळी माहिती इथे भरून द्या नंतर तुम्हाला शेवटी इथं सबमिटचं बटन दिसत असेल त्या बटनवर क्लिक करून